व्यंकना जोलो चिप्स कशाला परत?
जोलोची बा खातो खातो.
हा. हो, मी खात नाही हो. परवा पण मलाच दिला, मी खात नाही.
तुमच्यासाठी नाही बे. आता ग्राउंड मध्ये कोणतर व्यायाम करायला, त्याला फिरायला, वॉकिंग येतात ना, त्यांना खाऊ घालून बघू काय होतंय.
हा. हो, मारायचं कुठं तर.
बघू बे, खाऊ घालून तर बघू काय होतंय काय नाही. त्याला काय होतंय?
मला तर माहित नाही बघा, तुम्हीच बघून घ्या सगळं.
तो खाता का?
ए नाही हो अंकांना, परवाच खाल्लो की मी.
उगा मारा कायचं कुठं तर.
आम्हाला तर नको.
काय नाही रे, बघू कोणाला तर विचारू.
हा.
खाल्लं तर खाऊ दे, ना तर सोडू दे.
बरं, बघू.
ते काय मिरिंडा ते मागवलो.
हा.
ते हाय ते जोलोची खाल्ल्यावर त्यांना असं तिखट लागलं तर ते पाजू, तर सोडून आपण आपण जाऊ की.
हा.
हम्म, चालतंय.
थांब थांब, तिथं ते काका यायला लागले तर
हा.
त्यांना बघू.
बघू.
चला आपण जाऊ का. ए, ते काका चालले तर ते काकाला बघू.
हम्म.
हा, त्यांना खाऊ घालू, बघू त्यांचा रिॲक्शन कसं असते.
हा हा. चला बघू.
खाऊ घालायचं का नको? ते बघितलं तर कसं आहे, ते मारशील मग नंतर.
हो, खाऊ घालू. हो, मला तर माहित नाही, मी पळून जातो.
<laughs> हा? चला चला, खाऊ घालायचं, चला. मारलं बिरलं तर?
हो नाही हो, बघू नंतर, चला.
Stronger, can you feel the power? Fire.
हो नमस्ते हो काका.
काय?
किती आहे हो वय तुमचं?
अरे साठ वर्ष आहे का? तुला काय पाहिजे तुला आता?
अजून व्यायाम करायला तुम्ही?
मग
हा हो, साठ वर्ष अजून व्यायाम करता तुम्ही?
मग काय काय करू मग?
काय नाही, हे एक वेपर्स आणलो तिखटच.
हा हा.
हे खातो का? तिखट असेल हे.
अरे तसं मिरच्या लय खाल्ला मी.
मिरच्या कसल्या मिरच्या?
हा कच्चा मिरची खाल्ला मी. हे काय आणलं तू पेपर मला माझ- माझ्या समोर थांब मला याम करून दे मला.
हे हे खाताव का? हे खाल्लं तर हे पूर्ण प्याल देतो बघा.
हा काय आणलं ते अजून चार बाटला मला.
ते ना हो, हं?
बघ मला याम करून दे मला.
हे लय तिखट राहत आहे.
नाही राहू दे, त्यात नाही खाल्लं त्यांनी तर कुठं तर ठेवून तर सगळा फितो अजून घेऊन यायचं.
हो काका, हे खाताव का?
अरे काय मला याम करून दे रे.
हो काका,
अरे मला याम करून दे. अरे काय तुमचा किरकिर रे, काय आणलं तू खायला?
हे जरा तिखट राहते, तिखट खाताव का?
हा अरे ते बी खातो, अजून मिरची बी ते बी खातो, पण चांगला असतं तर खातो बघ.
तिखट राहते, तिखट डेंजर राहते ते.
हा राहू दे, तिखट राहू दे, अजून खाय बी राहू दे.
हा हे हे पूर्ण खाल्लं तर ना हे पूर्ण बॉटल तुम्हालाच देतो प्यायला.
चल इथं घेऊन ये. हा हे बी अजून दोन आणावं लागतं मला,
हे पिल हे खाल्लं तर ते पूर्ण बॉटल तुम्हालाच प्यायला देतो.
अजून एक बाटल आणावं पडतं मला.
पहिले खाताव का बघा ते.
अरे पैलवान आहे बे मी.
खाता
मार हा तिकडं बोल त्याला.
बघा, पहिलाच सांगालो डेंजर असतं हे.
हा काय तर तुझे चल चांगला चांगल्याला खाल्लं मी, हे खात नाही का मी?
खाता हो काका, तुमच्या मर्जीने खावा. तुम्ही खाल्ला ना एवढं पूर्ण बॉटल तुम्हाला देतो बघा प्यायला.
बर
परत नंतर ना ते खाल्ल्यावर काय तर झालं तर मला माहित नाही बघा.
ए तुला सोडत ना मग मी.
हा
हा ए, फक्त बघू खाल्लं.
कच्च्या मिरची खाल्ला म्हटलं की तुम्ही, मग हे काय असते?
हा मग बघू दे तर दे पहिला.
काय तर झालं तर मला माहित नाही बघा.
हा माहित नाही तुला, बघतो की मी.
हे खावा, हे
हा
खावा
हे पण छान आहे.
खावा पूर्ण खावा, थोडं खावा,
हा खातो ना.
पूर्ण खावा हो. तुकडा तुकडा काय खाला?
अरे थोडं थोडं खाऊ लागलो.
खावा खावा
हम्म
हो घ्या पूर्ण.
पूर्ण खावा.
हे काय रे, काय आणलं तू? काय आणलं तू?
हो पहिला सांगितलं तुम्हाला, तू कच्च्या मिरची खाता म्हटलं की कोणाला?
एवढं एवढं तिकडे आणतो तू, मारून टाकतो तुला.
मारून टाकतो.
एवढा तिकीट आणतो मला.
तुम्ही काय म्हटलं, कच्च्या मिरच्या खाता म्हटलं,
खाता म्हटलो.
हा हा मिरची म्हणलं तर असला मिरची आणतोय तो.
तेवढं नाही हे करायला, असं असं करायला. हा?
कोण आहे रे तुम्ही?
मग तिखटच राहते केवढं. हो.
ए थांब, तुला मारून टाकतो आता, खलास करतो तुला.
हा? कशाला? हो, तुम्ही हे प्या, हे प्या, प्या.
ने
हो प्या, हो प्या.
त्याला पाणी दे पाला.
थंडवा थंडवा. आणि नाही, हे प्या.
हो थंडवा थंडवा.
ए चाल तू, मारून टाकेल तुम्हाला.
हो प्या, हो प्या.
कच्च्या मिरची खाल्लं म्हटलं की ते
असला मासा देतो मला ना.
हो तुम्ही तर म्हटलं की.
थोडं तिखट राहत, तेवढं कुठं राहत.
हा
हो, एवढं एवढं खाल्लं नाही, उगा नाटक करायला. पहिलवान म्हणालो एक तुकडा आणून देतो, ते खावा, नंतर तू पूर्ण पूर्ण प्यायला देतो तुम्हाला. दोन मिनिट थांबा, गडबड कर नका, थांबायचं दोन मिनिट.
हा हा
हो, प- पहिलवान आहे म्हणतो, कच्ची मिरची खाल्ला म्हटलं, एवढा खाऊन दाखवा.
ए चालू आहे, मी खातो त्याला.
हा, थोडं खाऊन दाखवा.
हा हे बघ, खालो का नाही? काय पहलवान
काय झालंय?
काय ए, ओ, ए, लागलं.
काय झालंय? नाटक करायले,
ए बाबे, काय आणून दिलं बे मला?
नाटक करायला.
नाही मारून टाकतो तुला.
ओय, काय झालं?
ए नाही काय आणून दिलं मला?
पहिलवान पहिलवान कच्च्या मिरची खाल्लं म्हटलं की
ए आता तू तुला असं सांगतो मला काय तर आणून दिलं तू.
काय आणून दिलं नाही?
ए मारून टाकतो त्याला.
ए
ए आणलं लाठी.
काय ए, प्या.
काय काय आणून दिलं मला?
काय नाही, ते वेपर्स आहे, वेपर्स वेपर्स ते.
ए खलास करून करून टाकतो आता मी.
कोणाला कलाच करतो, तुम्हाला प्यायला देतो की? हो,
हो थांबा हो.
अरे नाही नाही सोडत नाही आता
प्यायला देतो ये तुम्हाला.
हो
मी.
अरे प्यायला देतो ते, प्यायला देतो. प्या, प्या. थंड दोन मिनिट. बैठक मारा, बैठक मारा, बैठक मारा.
नाही का तर का मिरची मध्ये असं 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 मिरची असता का?
बैठक मारा. हो जोर मारा जोर.
ए काय तू
थोडं मी पिऊन देतो.
हो मला मला.
पैलवानच्या नादीला लागू नको.
पितो मी, थोडं पितो, थांबा. प्या, प्या. अरे थोडं नको.
काय बत्ता याला याला सोडत नाही आता मी. आता
ते प्या, प्या.
काय तर आणून दिलं मला? ने
हो प्या ना तर द्या इकडं.
थंड आहे का? प्या प्या, अजून थोडं प्या.
प्या प्या हो प्या अजून.
काय होत नाही, प्या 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 हो.
नाही याला सोडत नाही आता मी. याला याला आता सोडत नाही.
बास आहे. हो घ्या अजून थोडा घ्या हो.
ए कुठे त्याने पळून जाऊ नको तू.
ए चला रे.
पकड जरा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करत जावा मित्रांनो. Bye bye.